नमस्कार सर्वांना, Nandini's Kitchen चॅनलवर तुमचे सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर इथे मी 5 किलो आंबे घेतले आणि ते मस्त अशा फोडी करून कट घेतलं. तर इथे मी घेतले मेथी, बडीशोप, कलंची, लवंग, मिरे आणि तीळ. तर मी ते सगळे साहित्य स्वच्छ करून घेतले होते आणि आता कढाई गरम करायला ठेवते आणि मस्त असे सगळं असं व्यवस्थित छान हलकं फुलकं भाजून घेते. तर असा आपला लोणचं टिकणारं 2 वर्ष, तर तुम्ही नक्कीच बघा 2 वर्ष कसं का टिकवते. तर मी आता तुम्हाला पुढे नक्कीच सांगेल. तर इथे मी तीळ घेतले स्वच्छ करून. तर आता मी इथे तीळ आंबोळ ओंबळ भाजून घेणार आहे, जेणेकरून मस्त असं खमंग व चवदार व्हायला पाहिजे म्हणून. तर इथे मी आता तीळ हे ना एकदम असं मस्त छान हलके फुलके भाजून घेते. तर जास्त भाजूनही द्यायचे नाही, नाहीतर आपलं लोणचं कडसर लागेल. आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट्स नक्कीच करा. खूप दिवसाच्या नंतर मी रेसिपी टाकते, तर काही कारणामुळे मी काही रेसिपी टाकलीच नव्हती. तरी ते मी कलंची घेतली आणि कलंची थोडीशी काहीतरी आंबोळ ओंबळच भाजून घेणार आहे, जास्त काही भाजणार नाही. तर मी असं करून सगळे साहित्य जे साहित्य आहे लोणचाचे ते मी सगळे असे हलके फुलके भाजून घेणार आहे. तरी ते मी आता लवंग टाकलेत, लवंगही भाजून घेते. जास्त भाजायची गरज नाही, थोडीशीच काहीतरी सुगंध येण्यासाठी भाजून घेतलं का सुगंधही छान येतो आणि लोणचंही वर्ष 2 वर्ष सहज टिकतो. आणि महत्त्वाचं म्हणजेच लोणचंमध्ये ना मेथी टाकायची, जेणेकरून मेथीने अजिबात आपलं लोणचं 2 वर्ष सहज टिकतं. तर म्हणून मेथी टाकणं आवश्यकता आहे. तरी ते आता मी मिरे, लवंग, कलंची भाजून घेतली. त्यानंतर टाकले बडीशोप. तर बडीशोपही टाकल्यावर खूप छान मस्त अशी लोणचं चवदार लागतं, म्हणून मी आता बडीशोपही हलकी फुलकीच भाजून घेतली, जास्त भाजून घेतलीच नाही. तरी ते घेतली आहे मेथी आणि आता मेथी टाकते. तर मेथी पण थोडीशी आंबोळ ओंबळ भाजून घ्यायची. वाटलं होतं थोडीशी काढून ठेवा बाजूला, चम्मचमध्ये काढूनच ठेवून होते थोडीशी, पण असं वाटलं नको, कारण की मग मेथी सर्वात मेन आणि महत्त्वाची आहे, कारण की मेथीमुळं वर्ष 2 वर्ष सहज टिकणारं लोणचं मेथी टाकाच आणि टाकायलाच पाहिजे. तर हे बघा इथे मी आता सगळं असं भाजून घेतलं आहे, थोडंसंच काहीतरी भाजून घेतलं. आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं करून सगळं असं मीडियम साईजचं असं मी बारीक करून घेते. तरी ते मेथी, कलंची आणि बडीशोप एकत्र अशी मी बारीक पावडर करून घेते.
खूप छान मस्त असं लोणचं तयार. तर हे बघा, इथे मी असं मस्त छान पावडर केले, जास्त बारीक पावडर केलं नाही, मीडियम साईजचं ठेवलं आहे. तरी ते आता मी तिळी थोडेसेच काहीतरी असे 1 किंवा 2 तुकडे होईपर्यंतच मी असे तीळ बारीक करून घेणार आहे, जास्त बारीक करणार नाही. तरी ते आपले तीळही बारीक करून घेतलेत. तर आता मी इथे जे 5 किलो आंबे होते कैऱ्या, तर ते कैऱ्या मी अशा फोडी करून घेतल्यात आणि आंबा छानपैकी मस्त धुवून पुसून घ्यायचा, नंतरच फोडी तयार करायला घ्यायच्यात. तरी ते मी एक टोपलं घेतलं आणि त्या टोपल्यामध्ये जे आपले मसाले गरम आबडधोबड करून घेतले होते ते टाकले. त्याचनंतर मी हळद पावडर टाकलं. हळद पावडर जास्तही टाकलं तरी चालेल, कारण की हळद पावडरनंही आपलं लोणचं खूप छान मस्त टिकतं. तर मी हळद पावडर जास्तीत जास्त टाकलं आहे. तरी ते आता मी चवीनुसार मीठ टाकते. तर मीठ इतकं टाकायचं की 5 किलोला 1 किलोचा पुडा नक्कीच टाकायला पाहिजे. तरी ते मी 5 किलोला 1 किलो मीठ टाकले. 5 किलोला 1 किलो मीठ टाकलं तर बरोबर प्रमाणात होऊन जातं. तरी ते आता मी लोणचाची जी पुडी आणली बाजारातून, ती MD आचार मसाला, तर तोही टाकते. आणि तो मसाला टाकला तर चव पण खूप छान मस्त लागते. हे बघा किती छान लाल कलर आहे लोणचाचा. तरी ते मी ती पुडी पूर्ण टाकून दिली आहे. तर मस्त असं छान गावरान पद्धतीचं लोणचं, जास्त काहीही केलंच नाही मी, एकदम गावरान पद्धतीचं लोणचं केले. आता मी उलटणीच्या सहाऱ्याने मिक्स करून घेते. खूप सोपं आहे लोणचं करायचं, तर काही अवघड नाही आहे. ज्या महिलांना येत नसेल त्यांनी नक्कीच येईन, ह्या पद्धतीने नक्कीच करा. तुमचंही लोणचं खूप छान आणि मस्त वर्षभर सहज टिकतं. तरी ते मी टाकलं आहे थोडं, मला आणखीन हळद पावडर टाकायचं होतं, कारण की मला हळद पावडर थोडंसं कमी दिसत होतं, म्हणून मग मी हळद पावडर आणखीन टाकते, जेणेकरून कलर छान मस्त असा पिवळा येईल लोणचाचा. तरी ते मी आता हळद पावडर टाकून दिलं. जेवढं हळद पावडर टाकलं तेवढंही लोणचं खूप छान आणि मस्त दिसतं पण आणि खायला पण खूप छान लागतं. कारण की हे लोणचं म्हणजे पदार्थ असा आहे का वर्ष 2 वर्ष टिकणारा आहे, याची खूप काळजी घेणं पडते. कैरीला अजिबात कसलाही खराब हात लावायचा नाही आणि लोणचं ठेवल्याच्या नंतर एखाद्या बरणी किंवा मटक्यामध्ये जेव्हा तुम्ही लोणचं ठेवशाल त्यावेळेस आहे ना बरणीला रुमाल, पांढरा रुमाल बांधायचा कॉटनचा आणि त्याच्यावर लिंबाचा जो डगळ्या असते लिंबाचा तर तो डगळा ठेवायचा, नंतर झाकण लावायचं, जेणेकरून मच्छर लागणार नाही. तर 2-3 हप्ते तरी असं लोणचं बरणीला ठेवायचं.
पाला ठेवून. तर हे बघा, इथे आता मी मस्त असं छान मिक्स केलं आहे. तर माझं लोणचं अजून 10 ते 12 दिवस लागेल छान असं लोणचं तयार व्हायला. तर आता इथे मग जेव्हा जसं मुरतं तसं मग लोणचं खूप छान आणि मस्त लागेल. तर चला मग, आजचा व्हिडिओ रेसिपी कशी वाटली तर कमेंट्स करून नक्कीच सांगा. आणखी थोडंसं कैऱ्या मी थोडं थोडं करून टाकते, जेणेकरून सगळ्या कैऱ्याला मस्त अशा कैरीच्या फोडीला मस्त असं मसाला लागावा म्हणून मी थोडं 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 करूनच टाकते, जेणेकरून फिरायला पण खूप सोपं जातं. तर चला मग, आजच्या व्हिडिओला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. आणि माझ्या चॅनलला व्ह्यूज येतात पण लाईक, शेअर आणि कमेंट्स तर येतच नाही. तर प्लीज करून लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. तर हे बघा, इथे मी स्वच्छ बरणी धुवून घेतली, कोरडी करून घेतली आणि त्याच्यात आता मी लोणचं थोडं थोडं करून टाकून देणार आहे. तर माझं लोणच्याची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्कीच सांगा. जास्तही काही केल्यास नाही. तर चला मग, सगळ्यांना बाय आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.